ही सगळी मका आपली आहे बघ. हा, ही सगळी आजपासून आता तुझ्याकडे काम. हे सगळं दाखवायला लागले कशासाठी? हे तो कापायचं रोजची रोज जनावरायला.
पण मला नाही ना येते काम.
अगं सरा सरा चला उगा.
मी नाही करत ना, मला हे मक्काचे रॅशेस पडतील.
अगं बाई, मक्काचे रॅशेस पडते, शेतीवाला नवरा पाहिजे होता ना. चल पुढे हो. हा. फॉरेन आलं.
एवढं नका ना ओढू, दुखतंय मला.
काय दुखतंय? अगं हे रानातलं काम करावं लागत आहेत कना कना, भाकरी खायच्या दना दना. हा.
बाई, कुठं आणलं या माती?
काय कुठं मातीत? मातीतला नवरा लागत होता. आणि चल होय पुढं, धरे हातात येईल का इकडं हो.
इकडं?
काय इकडं? अगं फॉरेनला नाहीच ना हे कचकचा काप. धर हे हातामध्ये, मी शिकविते. हा, हे असं धरायचं, हा, असं करायचं. हा हा बघ हा, धर.
मला नाही ना जमणार सासूबाई हे.
अरे देवा, काय जमतंय तुला?
मी कधी शेतीत कामच नाही केलंय.
तुला नवऱ्याला तर पाहिजे होती ना का शेती लय मोठी. हो, ही शेती आणली आता. हे सगळं दिसतंय ते आपलंच आहे. हा, उद्यापासून मी आता रानामध्ये नाही यायचे.
हा. पण सासूबाई, मला ह्या डस्टची अलर्जी ना, मला इन्फेक्शन झालं मग?
अगं बाई, डस्टची एलर्जी नसते ना मग खायला कुठून भेटणार? हा, बंगल्यामध्ये बसून आहे तर भेटतं का? शेतात आलं तरच भेटतं. ह्या मोसंब्या, मक्काचे कणस, गहू, तांदूळ काही बाई धरे.
मला नाही येणार ना ते कापता.
अगं गिलास भर दूध पेतेच की. हे मका लागत आहे की नाही तर अशी देईन का ना टोला ठेवून. चल हो, हे इकडं. तो कशी गायबान्यावानी करते, थोबाड तिकडे घेऊन. हा घे कचकिने. हा जमतय जमतय जमतय, कर. हा झाले.
असंच का?
अगं बाई, तसंच ना. काय शेपुट्यावानी करायला लागली का अगं? कचा कचा काप ना, नाही तर अशी लात घालीन ना तुला. अगं बाई, अगं वरच्या शेंड्या कापायला लागली, वरचं नुसतं देठच घेतीस का काही असला? मी हाताने कापायला तुला ये का घेऊन माझा उपयोग नाही. कचा कचा असं कापणं, खाली वाकणं कमरातून.
अहो आई, आमच्या घरी शेतीच नव्हती.
अगं मग नवऱ्याच्या घरी कशी शेती लागत होती? हा, 2 एकर होती तर 5 एकर मागत होती. सांग घे कना कना काप काप खस खस म्हणतो काप बरं का, मी अशी मान कडातच बुक्की घालीन आता.
अहो ती मला नव्हती लागत, ती माझ्या घरच्यांना आणि मामाला आणि त्यांना लागत होती.
आता काय मामा यायचाय का हिथं नांदायला? ह्याच्या बांध की असं. हा घे कना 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 काप असं कचा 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 हात लाव की त्याला. हा.
नाही, वाटोळं केलं का माझ्या घरच्यांनी माझं?
काय माय झगा मागा आणि माझ्याकडे बघा, तुझ्याकडे नुसतं गोरा कातडा बघायचंय का? उठ उठ, कमरातून वाक्य मग कच कच. हा इथं धर हे असं आणि हे असं घेते हे असं. हा.
वडणी वडणी कापून माझी काम.
हा वडणी कापती, धर ह्याला. मी आवरायलाच राहते आता, पण तुला कामच शिकवते. नाही तुला काम आलं ना त्या कमरातच अशी अशी लोट घाली ती.
हो, आईला काही समजवा ना, सकाळपासून सगळं काम माझ्याकडून करून घेत. बघ बरं मला किती टॅनिंग झाली.
काय तर टॅनिंग आणि पॅनिंग. शेत आपले म्हणल्यावर काम कोणी करायचं?
हा आई, आई तुझं हिचं काय ऐकून घेत बसली का तू? हिचा मामा काय म्हणलं होतं लग्नाच्या टायमिंगला? एवढं एवढं शेत आहे तुमच्याकडे, कशी पोरगी द्यायची पोराला? हा, 5 एकर शेती घेतली माझ्या बापाने 8 दिवसात.
अहो,
तसले नाटक जमायचे नाहीत आता. गप शेतात काम करावं लागेल. अय आई, घेऊन जायला.
मला अलर्जी होते, मला काम होत नाही. आता लय मोठं शेत आणलं तर कर ना.
मला नाही होत ना हो एवढं काम.
मला सांगू नको, चल आई घेऊन जाईल शेतात काम करून घे. सगळं घास बीस कापून घे, शेतातलं सगळं काम करून घे याच्याकडून.
कशी काम करीत नाही बघते ह्याच्याकडे. चल हो पुढं, चल हो पुढं, चल काम कर.
संध्याकाळ रती भाभी काढायला लाव तिला, दारा काढायला लाव तिला.
मी नाही करणार हो सासूबाई, माझ्याकडनं नाही होत ते काम.
खुशालच पोरगी पळायला लागली बाई ही. हा.
ओ
अय, अगं पाणी तुझं काय हा?
सासूबाईला काही सांगा ना, सकाळपासून सकाळपासून सगळे शेतातले काम माझ्याकडूनच करून घेता, माझ्याकडनं नाही होत.
काय सांगू सासूबाईला? अगं तुला समजून सांगायला की कर ना मग काम तू. आता मी नाही करीत का ह्या वयात काम?
आता हे खालच्या वावरात तुम्ही पाणी सोडायला होतात ना, कशामुळे करीत होतात?
हा, अगं शेती मत करलो की. हा हो.
आपले आहे म्हणून ना. मग ह्या कार्तीला कोण सांगा ना असं?
हे बघा बरं, सकाळपासून मी किती काळी पडले.
अगं कशाची काळी पडली हा?
अगं मग आम्ही रोज रानात.
अगं तू थांब ना. अगं तुझं लग्न व्हायच्या वेळेस मी काळा पडायची आलती. हा, तुझ्या मामा बाप का म्हणला होता?
हा.
हा, 5 एकर शेती अजून 5 एकर पाहिजे. वाडखोर कर्ज करून घेतली की 5 एकर पुन्हा. हा, 5 ची 10 एकर केली, मग आता काम करावंच लागेल. हा, असं म्हणून कसं जमल?
माझ्या भावाचंच आणलं तर लय मोठा पैसा म्या.
हा, अगं तू शांत बस ना. जाय तिची सांगते, तिचं काम करतो बघ. हा हा, हो करू नकोस, नाटक करू नकोस.
मला इन्फेक्शन होत ना.
हा,
येते.
आईला आता परत होत मुस्कटावर मी.
हा.
जा
दात फोडतेस काय म्हाताऱ्याचे? चल हो पुढं, चल चल पुढं हो.
जाय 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 चल.
हं, चल बरे हातात.
आईला आजकाल म्हणजे कसं झालं माहिती का? शेती नसली तर शेती पाहिजे आणि शेती असली तर आधीच पाहिजे, आधीच पाहिजे. आणि काम करायला ह्यांच्या मायला हा आम्ही राबणार काय?